त्याबद्दल त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण सर्वांच्या वतीने देऊ साहेब सुद्धा गेले आणि आज आपल्या आज.. सगळ्यांचे परिचित आणि रत्नागिरी जिल्ह्यातील खूप हर हरभरणारी आणि लोकप्रिय असं नेतृत्व जे काँग्रेस पक्षामध्ये होते रवी तुम्ही आवडते तर आज पुन्हा एकदा सन्माननीय सहदेव बेटकर हे आपल्या स्वतही मातोश्रीवर आलेले आहेत आणि पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांच्या शुभ हस्ते शिवबंधन बांधून ते पुन्हा एकदा शिवसेना पक्षामध्ये कार्यरत राहणार आहे आणि आज साव आंबेडकर यांच्या घर वापसी म्हणजे शिवबंधन बांधण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब आहेत आदरणीय शिवसेना नेते अरविंद सावंत साहेब आहेत आमचे माजी आमदार गणपतदादा कदम आहेत जिल्हा प्रमुख <laughs> पुन कुलकाताई विश्वासराव आलेले आहेत रवी डोळस आहेत बाकी सर्वच तुम्ही पदाधिकारी आलेले आहात सहदेव माननीय सहादेव आंबेडकर यांच्या प्रवेशाच्या अनुषंगाने शिवसेना नेते आदरणीय संजय राऊत साहेब यांना शुभेच्छा देण्याची विनंती करतो आपले सन्मानिय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे विनायकजी राऊत गणपत कदम कुठेतरी अरविंद सावंत सगळे कोकणचे ते सुपोत्र इथे हजर आहेत आणि त्यात आता भर पडलेले पडलेल्या सहदेवाच्या महाभारतातले तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत उद्धवा म्हणजे श्री कृष्ण संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होत धर्मराजाचा अत्यंत जवळ जर कोण असेल तर तो, तो सहदेव आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे आपण <laughs> सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्याने हे जे नवीन की महायुद्ध सुरू झालेला आहे हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणातले आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना आता हे शेवटचं मैदान आता मैदान बदलायचं नाही आता याच मैदानात रत्नागिरी जिल्हा परत संपूर्ण भगवा ठेकेदारांचं राज्य संपून टाका मी उद्धव साहेबांना इतकं सांगेन साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल जे आपण समोर पहा एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती शिवसेनेकडे किती कार्यकर्ता आहेत सगळं जागेवर आहे फक्त हवा आहे आहे त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा आपण पहा कशी दान उडते ते एक ना की सत्ता बित्ता आम्हाला नका तुम्ही हो कोकणामध्ये आम्ही खूप लढाया केलेल्या आहेत का पहिली वेळ आहे तेव्हा सहदेवजी आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आपला शिवसेना परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिकदृष्ट्या त्याचा खूप फायदा झाल्याशिवाय राहणार नाही पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा जय हिंद जय महाराष्ट्र आणि मी माननीय आंबेडकर बोलतील आता स्वतः सदीवजी बोलतील आज या मातोश्री मध्ये मातोश्री ही माझी ब्याण्णव सालापासून आहे आणि ब्याण्णव साहेबांचं दर्शन घेतलेलं आहे माननीय कैलाशी केलेले जी जी। जी। मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने मी मातोश्रीवर आलो कोलसफोड कंपनी असताना आणि ब्याण्णव साहेबांचं मी दर्शन घेतलेलं आहे मोठ्या साहेबांचं आणि तिथपासून आजचे पक्षप्रमुख उदयजी साहेब आणि तिचे वडील बाबा पाटणकर हे माझी खास एकदम वाढण्यासारखे आम्ही अशा ठिकाणी कुटुंबात वागलो परंतु तुम्हाला माझी एकच एवढं सांगायची विनंती आहे मी कुठेही नाराज नाही परंतु थोडासा करून काय घटना का घडली आणि आम्हाला रत्नागिरी जिल्हा आम्ही भडकवलं होतं संपूर्ण बहुजन समाज ओबीसी समाज आणि सगळा मोठा समाज राऊत साहेबांना विनायक राऊत साहेबांना सगळ्यांना माहिती आहे आणि ह्याच्यातून दिलेली थोडी बाजूला गेली नाराजी झाली म्हणून मी कुठे नाराज झालेले नाहीये आणि माझ्या कुटुंबाज मी कुठे टीका काही केलेली नाही म्हणून मी परत माझ्या परत मी घरात आलो आहे आणि साहेबांचा आशीर्वाद विनयजी राऊत साहेबांचा आशीर्वाद संजय राऊत आमचे मोठे आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सगळ्यामध्ये मिसळून नये म्हणून आज रत्नागिरी जिल्हा सर्व माझ्या आदमी पार्टीची आहे का आज साहेब तुम्हाला माझी एकच विनंती आहे मी जरी असा जरी साधा होणार असलो तरी आज भावलेले लोकांना सगळ्यांचा विष्णू आहे हा कोण आहे तो कोण असं हो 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 मी कधीच कोणाला कमी रेखालेला नाही म्हणून रत्नागिरी आणि सर्वांचे लाडके तुम्ही आणि लोक साहेब काळकारून अजून मी सगळी चौकशी केली मंडणगडला परवा दिवशी होतो मंडलगडला बोलतायत ब्याऐंशी हजार आम्ही मतदान दिलं लोकांना घडवलं परंतु आता आम्ही आमचा माणूस कोणी येईल त्याला टीका लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही ही भावना साहेब दिलेली आहे आणि मंडळीकडे आम्ही तीन दिवस होतो काय कराय बघा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन या माझ्या पर्याय नाही आहे म्हणून साहेब मी माझ्या परना घरात आलोय आता माझा शेवटचा आणि शेवट मध्ये आशीर्वाद घेणार पुन्हा इकडे तिकडे गेलो नाही काँग्रेसमध्ये गेलो होतो काँग्रेसला गेलो श्यामराव पेजी साहेब होते त्यानंतर काहीतरी घडेल पण ते काही नाही तो मी आपला पक्ष आपल्या बरोबर आहे त्यांना सगळ्यांना घेऊन आपण या ठिकाणी तुमचं नाव कोरल्याशिवाय ब्रह्मविष्णू विष्णू मयेश कोरलेशिवाय राहणार नाही अशी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो इथं थांबतो जय जय महाराष्ट्र सर्व शिवसैनिक सर्व शिवसैनिक बांधव वादवाडी बघेले सहदेवराव एवढ्या जोरात बोलले त्या आवाज आवाज तडपोखणापर्यंत गेलेला असेल आणि मला आणखीन त्या बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत सत्ता तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य राबवू अशी आई जगदंबेच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय आणि तुमचं खरंच कौतुक आहे की स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आधार वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर दत्तांसारखे अनेक शिवसैनिक आणि राज्यभर पसरत आहेत ते शिवसेना आतापर्यंत वाढवली आणि या पोलीस तुला वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहेत मगाशी संजय आपण म्हणाल की कोकणावर एक पाऊल टाका नुसतं एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पादाक्रम मध्ये कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टीचा सुरस कथा या बाहेर जायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्ख बोलू शकत असेल ते पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या आता तर लगे लगे। आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहेत काही शेतकरी आहेत तर मस्त की साहेब आम्ही फसवलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सर्व लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणारे एकच पक्ष तो म्हणजे शिवसेना आणि शिवसेने एकच आहे दुसरे आहेत ते कोण लोका, आहेत ते लोक लोकच पण त्यात शी ते ही सगळी लोक त्यांना काय सेंडाने बुडखाने नुसतं कशाला तरी स्वतःच्या लाभा पाहि लोभा पाहिल ही केलेली माणसं आहेत गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठ केलं ती सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मला येत्या सोळा तारखेला मी नाशिकला ते एक दिवसाचं शिबिर आहे याचा आता असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकला शिबिर घेतोय आणि विनायक राऊतना मी सांगितलं की विनायक राऊत गणपतराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले आहातच की लवकरच लवकर कारण आता जर लोकांना एन्जॉय करत प्रत्येक वेळेला कटकट कटकट करण्यापेक्षा जरा काही मुंबईकर गावी येणार त्यानं सुद्धा काही थोडीशी गंमत आयुष्यात काही समाधान पाहिजेत ना आणि नंतर मात्र आता सरत जाऊला अगदी तळ कोकणापासून हा मी करणार आहे जिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत सौदेवराव तुम्ही आता निवबंधन बांधलेलं आहे तुम्ही म्हणाला की काही स्थानिक पातळीवरती होती या स्थानिक पातळीच्या थोड्या तुरबुली जरी झाल्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेला आपल्या घरामध्ये जे कोणी आधी गद्दार होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी करतोय की तुम्ही निष्ठेने सगळे प्रामाणिक राहाय निष्ठेने राजा आणि आज सुद्धा कस पाहिलं तर जे जात आहेत त्यांच्या लेखी आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळेजण आहात हेच तरी माझं मोठं वेळ आणि तुम्हाला सगळ्यांना जसं मी आपल्या जिल्हा प्रमुखांना शुभेच्छा दिल्या तसं तुम्हाला सुद्धा उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभ अशी शिवचर्णी प्रार्थना करतो असेच सगळे येत राहा मी पण तुमच्याकडे येईल आणि परत एकदा आपला कोकण पूर्ण वरपासून खालपर्यंत खालपासून वरपर्यंत एकही कोपरा असं सोडायचा नाही की जिकडे भगवा फडकलेला असेल सगळ्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र फक्त तालुका प्रमुख प्रमुख आणि जिल्हा प्रमुख आणि